नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत मेथीची गोल गोटा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही गोटा भजी चवीला अप्रतिम लागतात. मेथी न खाणारे सुद्धा ही भजी आवडीने खातील. भजी म्हटलं की कुणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतात. कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी ही भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भजी आज आपण बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. आता वजनी प्रमाण म्हटलं तर 150 ग्रॅम आहे. त्यानंतर 4 चमचे कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. अर्धा कप इथे मेथी घेतलेली आहे, मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. इथे मी 1 चमचा धणे आणि 10 ते 12 काळी मिरी घेतलेली आहे. ही आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिरी आणि धणे जाडसर असे कुटून घेतलेले आहे. आता इथे मी पसरट भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पीठ. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, त्यानंतर पाव चमचा हिंग आणि आपण जे कुटलेले धणा आणि मिरी ते सुद्धा यामध्ये घालायचे आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे कोमट पाणी घ्यायचं आहे. इथे मी ग्लासमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे. आपल्याला बोटाला सोसवेल इतपत कोमट पाणी घेतलेलं आहे. आता हे कोमट पाणी घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन मिश्रण तयार करायचं आहे. खूपही जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे पीठ आपण भिजवलेलं आहे. आता 3 ते 4 मिनिटे आपल्याला फक्त एकाच दिशेने हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ हे आपलं हलकं होतं आणि भजीसुद्धा एकदम छान खुसखुशीत तयार होतात, हलकी फुलकी होतात. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा, 2-3 मिनिटे आपण हे छान असं फेटून घेतलेलं आहे. आता 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान असे हे भिजल्या जाईल. तर इथे 3 ते 4 मिनिटे झालेली आहे आणि आता आपण बघूया, मिश्रण छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 हिरवी मिरची तिखटवाली आहे, कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मेथी आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अगदी पाव चमचा सोडा आणि त्यानंतर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 चमचे गरम तेल आणि हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, म्हणजे आपली ही भजी आहे ती आतून एकदम जाळीदार तयार होतात. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल किती गरम झालं हे आपण छोटासा गोळा टाकून चेक करायचा आहे. तर बघा, परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. खूपही कडकडीत गरम करायचं नाही. आता आपण भजी सोडून घेऊ. आपल्या पाची बोटांमध्ये जेवढं पीठ बसतं तेवढं आपल्याला भजी सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण भजी सोडून घेणार आहे. आपल्याला खूप लालही करायची नाही किंवा खूपही सफेद ठेवायची नाही, एकदम मध्यम स्वरूपाची आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. खूपही लाल करायची नाही किंवा खूपही सफेद ठेवायची नाही, अशा पद्धतीने भजी तळून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये सोडा घातलेला आहे, त्यामुळे हळद घातलेली नाही. जर हळद घातली आणि सोडा जरी घातला तर दोन्हींच्या मिश्रण एकत्र झाल्यानंतर भजी ही लाल होतात. त्यासाठी आपण फक्त सोडा वापरलेला आहे, हळद वापरलेली नाही. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा भजी तळून घेऊ. तर इथे आपली खमंग खुसखुशीत मेथीची गोटा भजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर आणि तुम्ही इथे बघू शकता खुसखुशीत झालेली आहे आणि आतून जाळीदार झालेली आहे, मऊ झालेली आहे. तर अशा सोप्या पद्धतीचे हे मेथीचे गोटा भजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कारण लहान मुले मेथीची भाजी खात नाही, म्हातारी माणसांचे दातात अडकतात. त्यासाठी जर अशा सोप्या पद्धतीने मेथीचे गोटा भजी जर तुम्ही बनवले तर सगळेच आवडीने खातील. आता कधी जर लहान छोटी मोठी भूक असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा मुलांचा बड्डे असेल त्यावेळेससुद्धा स्नॅक्स म्हणून तुम्ही बनवू शकता. ही भजी तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही मेथीची गोटा भजी एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.